नमस्कार मंडळी, 14 मे 2025ला गुरु वृषभ राशी सोडून मिथुन राशीत प्रवेश करत आहे. मेष, वृषभ आणि मिथुन राशीवर गुरुचा काय प्रभाव असेल, सुख समृद्धीमध्ये वाढ होईल का, घरामध्ये वातावरण कसे असेल, या सर्व गोष्टी आपण जाणून घेऊया. मेष रास. मेष राशीसाठी गुरुचे गोचर तिसऱ्या स्थानातून होणार आहे. हा गुरु 9व्या आणि 12व्या स्थानाचा स्वामी आहे. या गुरुगोचरमुळे मेष राशीच्या व्यक्तींच्या जीवनात मोठे बदल होण्याची शक्यता आहे. तुम्ही जर व्यापार करत असाल तर तुमच्या व्यापारात वाढ होणार आहे. मेष राशीच्या काही व्यक्ती धार्मिक होतील. तुम्ही तीर्थक्षेत्री म्हणजेच प्रसिद्ध देवळात जाण्यासाठी दूरवरची प्रवास करण्याची शक्यता आहे. या येणाऱ्या काळामध्ये मेष राशींच्या व्यक्तींनी बाहेरचे अन्नपदार्थ खाल्ल्यास आरोग्य बिघडण्याची शक्यता आहे. त्यामुळे बाहेरचे अन्नपदार्थ खाण्यास टाळावे. मेष राशींच्या अविवाहित व्यक्तींची लग्न ठरणार असून कुटुंबामध्ये आनंदी वातावरण तयार होईल. वृषभ रास. वृषभ राशीसाठी गुरु मिथुन राशीमध्ये असल्यामुळे खूप लाभकारक ठरणार आहे. अष्टम आणि लाभस्थानाचा स्वामी गुरु धनभावात आल्यामुळे वृषभ राशीच्या व्यक्तींना आतापर्यंत अपूर्ण राहिलेल्या इच्छा पूर्ण होणार आहेत. तुमचा वडिलोपार्जित व्यवसाय असेल तर त्यामध्ये चांगले यश मिळणार असून बँक बॅलन्स वाढणार आहे. ज्या व्यक्ती नोकरी करत आहे त्यांची पगारवाढ होण्याची शक्यता आहे, नाहीतर त्यांचे प्रमोशन तरी होऊ शकते. वृषभ राशीच्या व्यक्तींच्या कुटुंबामध्ये काही कारणामुळे जर तणाव, चिंता निर्माण झाल्या असतील तर त्या चिंता व तणाव कमी होणार असून कुटुंबामध्ये आनंदी वातावरण निर्माण होईल. तुमच्या कुटुंबामध्ये मंगल कार्य ठरण्याची शक्यता आहे. मिथुन रास. मिथुन राशीसाठी सप्तम आणि दशम भावाचा स्वामी गुरु प्रथम स्थानात आल्यामुळे मिथुन राशीच्या व्यक्तींना येणाऱ्या काळात चांगले आरोग्य मिळणार आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींचे मागच्या एक वर्षात व्यवसायामध्ये पैशाचे खूप नुकसान झाले असेल तर ते नुकसान आता भरून निघणार आहे. नोकरी करणाऱ्यांमध्ये काही जणांचे आतापर्यंत प्रमोशन रखडले असेल तर आता त्यांना प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही जर चांगल्या नोकरीसाठी प्रयत्न करत असाल तर तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे नोकरी मिळण्याची शक्यता आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींचे भाग्य चमकणार असून अचानक dhan Labh होण्याची शक्यता आहे. जे विद्यार्थी आहेत त्यांच्या शिक्षणात प्रगती होणार असून तुम्हाला उच्च शिक्षणात यश मिळणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला कुठल्या विषयावर व्हिडिओ पाहिजे ते आम्हाला कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.